नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वनइंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थेट जाणार आहोत प्रयागराजला. प्रयागराजला गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमावर महाकुंभमेळा भरलेला आहे. या महाकुंभमेळ्याची 10 वैशिष्ट्ये कोणती आहेत, काय रंजक गोष्टी आहेत, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महाकुंभमेळ्याचं पहिलं वैशिष्ट्य आहे अंतराळामधून दिसणारा सोहळा. कुंभमेळा, या वर्षीचा हा कुंभमेळा इतका भव्य आहे, इतका विराट आहे की गंगा नदीच्या किनारी जमलेली गर्दी अंतराळामधून सुद्धा दिसू शकते. गंगा, यमुना, सरस्वती या पवित्र संगमाच्या ठिकाणी लाखो भाविक देशभरातून नव्हे जगभरातून लाखो भाविक इथे येत आहेत आणि मग शाही स्नानाचा आनंद घेत आहेत. त्याबरोबरच गंगा नदीच्या किनारी भाविकांची भक्तीची एक रीघ लागलेली आहे. अंतराळामधून सुद्धा हा सोहळा दिसू शकतो, कारण कोट्यावधी लोक या महाकुंभ मेळ्याच्या निमित्तानं इथे जमलेले आहेत आणि जगभरातल्या एखाद्या देशाची लोकसंख्या जेवढी असेल तेवढी लोकसंख्या इथे भाविकांची आहे. प्रयागराज, हरिद्वार, त्याबरोबरच नाशिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उज्जैन या 4 ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं आणि या वर्षी हा कुंभमेळा जो आहे तो प्रयागराजला भरलेला आहे. मकर संक्रांतीचा, सूर्याच्या उत्तरायणाचा सुद्धा मुहूर्त आहे आणि यामुळेच शाही स्नानासाठी मोठी गर्दी जमलेली आहे. प्रयागराजच्या या कुंभमेळ्याचं दुसरं वैशिष्ट्य आहे तब्बल 144 वर्षांनी ही ग्रहस्थिती जुळून आलेली आहे. कुंभमेळ्याचं आयोजन हे खगोलशास्त्राच्या सगळ्या सिद्धांतांवर केलं जातं आणि गुरुग्रहाचं स्थान नेमकं कोणतं आहे त्याच्यावर कुंभमेळ्याचा मुहूर्त ठरत असतो, तारीख ठरत असते आणि त्या निमित्तानं हे सगळं आयोजन होत असतं. तब्बल 144 वर्षांनी अशी सुंदर ग्रहस्थिती जुळून आलेली आहे. गुरु हा सूर्य आणि चंद्राच्या रेषेमध्ये आलेला आहे आणि म्हणूनच कुंभमेळा होतोय. यावरूनच आपल्या पूर्वजांचं खगोलशास्त्राचं ज्ञान किती अभूतपूर्व होतं हे सुद्धा सिद्ध होतं. या कुंभमेळ्याचं तिसरं वैशिष्ट्य आहे भारतीय पुराणांमधल्या सगळ्या कथा. कुंभमेळा नेमका कधी सुरू झाला याबद्दल अनेक मतमतांतर आहेत, वेगवेगळ्या आख्यायिका सांगितल्या जातात, पण सगळ्यात प्रसिद्ध आख्यायिका जी आहे ती समुद्र मंथनाची आख्यायिका आहे.
समुद्र मंथनामधून देव धन्वंतरी देव जे आहेत ते अमृताचा कुंभ नेऊन निघाले आणि हा कुंभ घेऊन जाताना हे ह्याच्यामधलं अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यामध्ये एकच चढाओढ लागली, त्यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं आणि त्या दोघांच्याही रीघ लागलेल्या सगळ्यातून हा अमृत कुंभ पुढे नेताना देव धन्वंतरी चाललेले होते. त्यांच्या हातून अमृत कुंभामधले 4 थेंब पृथ्वीवर पडले आणि मगच इथे कुंभमेळा भरवला जातो. हे अमृत कुंभामधले 4 थेंब जे पडले ती ठिकाणं आहेत प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. ही खरं तर तीर्थक्षेत्र आहेत आणि नद्यांची क्षेत्र आहेत. या नद्यांच्या पाण्याला अमृत म्हटलेलं आहे आणि म्हणूनच अमृत कुंभामधून पडलेले थेंब आणि नद्यांच्या किनारी वसलेला हा सगळा जो आहे तो कुंभमेळा अशी आख्यायिका आहे. कुंभमेळ्याचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे पवित्र नद्यांच्या पाण्यामध्ये केलं जाणारं शाही स्नान. कुंभमेळ्याच्या निमित्तानं आपण गंगा नदी, त्याचबरोबर गोदावरी, क्षिप्रा अशा पवित्र नद्यांच्या पाण्याचीच पूजा करत असतो. प्रयागराजला तर गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांचा TriveniSangam आहे आणि म्हणून प्रयागराजचं महत्व हिंदू संस्कृतीमध्येच अनन्यसाधारण आहे. गंगा आणि यमुना यांचा संगम तर आहेच आणि सरस्वती नदी ही लुप्त झालेली नदी आहे, रहस्यमय नदी आहे. पण या नदीचा उगम नेमका कुठे झाला असावा, तिचं आत्ताचं रूप काय, याबद्दल आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये उत्कंठा असते. कुंभमेळ्याच्या निमित्तानं गंगा नदीसारख्या पवित्र नद्यांच्या पाण्याची पूजा करणं ही सुद्धा हिंदू धर्मियांची एक मोठी परंपरा आहे. ज्या नदीची आपण पूजा करतो त्या नदीचं पाणी स्वच्छ राहावं, पवित्र राहावं अशीच आपली मनोकामना असते. कारण या नदीमध्ये जर स्नान केलं तर आपण केलेली पापं धुवून निघतात आणि मोक्ष मिळतो अशी हिंदू धर्मियांची श्रद्धा आहे. नद्यांच्या प्रमाणेच कुंभमेळ्याचं खगोलशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्व आहे. आपण जसं म्हटलं की खगोलशास्त्रामध्ये ग्रहांची स्थिती काय आहे यानुसार कुंभमेळ्याचा मुहूर्त ठरत असतो. गुरुग्रहाला सूर्याभोवती प्रदक्षिणा घालायला 12 वर्ष लागतात आणि या प्रदक्षिणेमध्ये जेव्हा गुरु सूर्य आणि चंद्राच्या आरेखनामध्ये येतो तेव्हा कुंभमेळ्याचा मुहूर्त साधला जातो. त्याबरोबरच आपल्याकडे मकर संक्रांतीच्या निमित्तानं सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि म्हणूनच नदीमध्ये स्नान करावं, खगोलशास्त्राची जी किमया आहे ती अनुभवावी अशीच हिंदू धर्मियांची अगदी पुरातन काळापासूनची श्रद्धा असावी. आणि म्हणूनच खगोलशास्त्रांमधल्या घटनांचा किती बारकाईनं अभ्यास आपले पूर्वज करत होते हे सुद्धा यावरून दिसून येतं.
कुंभमेळ्याचं सहावं वैशिष्ट्य आणि आकर्षण आहे साधू आणि महंतांचे आखाडे. कुंभमेळ्याच्या निमित्तानं नागा साधूंचे जथ्थे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एकत्र जमतात आणि या साधूंची तपश्चर्या जी आहे किंवा खडतर त्यांनी केलेली साधना आहे ती आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळते. आद्य शंकराचार्यांनी या कुंभमेळ्याला एका प्रकारचं नियोजनबद्ध असं स्वरूप दिलं. देशभरामध्ये भ्रमण करणारे साधू महंत यांनी इथे एकत्र यावं, धर्मशास्त्रावर वादविवाद घालावेत, त्याबरोबरच सामान्य जनांना धर्माबद्दल, आयुष्याच्या एकूण मार्गक्रमणेबद्दल मार्गदर्शन करावं असा शंकराचार्यांचा हेतू होता. कुंभमेळ्याच्या निमित्तानं हे नागा साधू एकत्र जमतात, त्याबरोबरच शैव आणि वैष्णव पंथीयांचे सुद्धा जथ्थे नदी किनारी एकत्र येतात, त्यांचे मान ठरलेले असतात. याच कुंभमेळ्यामध्ये साधूंना वेगवेगळी पदं सुद्धा दिली जातात आणि नागा साधूंच्या एकूण त्यांचे सगळे आखाडे जे असतात त्याच्यामध्ये ते दाखवत असलेल्या करामती असतात, हे सुद्धा सामान्य जनांसाठी कुंभमेळ्याचं एक मोठं आकर्षण असतं. कुंभमेळ्याचं सातवं वैशिष्ट्य आहे या मेळ्याचं वैश्विक महत्व. हा जरी कुंभमेळा हा जरी हिंदू धर्मियांचा अगदी प्राचीन परंपरा असलेला सण असला, सोहळा असला तरी सुद्धा याला एक वैश्विक मान्यता मिळालेली आहे आणि अध्यात्माच्या ओढीनं, भारतीय परंपरेबद्दल अधिक जाणून घेण्याच्या ओढीनं जगभरातून लोक इथे येत असतात. परदेशी पर्यटकांनी सुद्धा कुंभमेळ्याचं वर्णन केलेलं आहे. चीनी प्रवासी युआन श्वांग याने 7व्या शतकामध्ये आपण नदी किनारी भाविकांचा असा मेळावा पाहिला असं लिहून ठेवलेलं आहे. अर्थात त्यांनी लिहिलेला हा कुंभमेळाच होता का वेगळ्या पद्धतीचा मुहूर्त होता याच्याबद्दल बरेच वादविवाद आहेत. पण जगभरातल्या परदेशी पर्यटकांना, धर्म परंपरेचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांना कुंभमेळ्याचं नेहमीच आकर्षण वाटत आलेलं आहे. हिंदू धर्मियांच्या बरोबरच वेगवेगळ्या धर्माचे, पंथाचे भाविक इथे येत असतात आणि आयुष्याबद्दल, अध्यात्माबद्दल अधिक जाणून घेण्याबद्दल त्यांना उत्कंठा असते. कुंभमेळ्याचं आठवं वैशिष्ट्य आहे युनेस्कोनं त्याला दिलेली मान्यता. नद्यांच्या किनारी भरणारा हा कुंभमेळा यासाठी, या सोहळ्यासाठी कुणालाही आमंत्रित केलं जात नाही, पण तरी सुद्धा शतकानुशतकं सुरू असलेल्या परंपरेमुळे भाविक, साधू, महंत सामान्यजन या ओढीनं इथे जमत असतात आणि कुंभमेळ्याला एका प्रकारची वेगळी परंपरा आहे. इतके भाविक, लाखो भाविक इथे एकत्र येत असले तरी अतिशय नियोजन पद्धतीनं आखाड्यांमध्ये, नद्यांच्या किनारी हा सगळा सोहळा चालतो आणि म्हणूनच युनेस्कोनं सुद्धा याला वैश्विक मान्यता दिलेली आहे. हा सोहळा फक्त हिंदू धर्मियांचाच नव्हे तर माणुसकीचा म्हणजे अखिल मानव जातीचाच एक उदात्त असा सोहळा आहे असं युनेस्कोनं म्हटलेलं आहे आणि यामुळेच कुंभमेळ्याचं महत्त्व वैश्विक आहे. कुंभमेळ्याचं नववं वैशिष्ट्य आहे आर्थिक प्रगतीचा मेळा. हा जरी परंपरेनं, प्राचीन संस्कृतीनं चालत असलेला सोहळा असला तरी कुंभमेळ्याच्या भोवती मोठा आर्थिक उभारणी होत असते, आदान प्रदान होत असतं आणि कुंभमेळा जिथे होतो त्या ठिकाणाला धार्मिक पर्यटन स्थळाचं एक मोठं स्वरूप लाभलेलं असतं. ज्या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे, मग प्रयागराज असेल, नाशिक असेल, उज्जैन असेल, त्या ठिकाणी कुंभमेळ्याची तयारी काही वर्ष आधीपासूनच सुरू झालेली असते. महाकुंभ असतो, अर्धकुंभ असतो, पण त्या निमित्तानं रस्त्यांची बांधणी होते, नद्यांचे घाट दुरुस्त केले जातात, अनेक पूल बांधले जातात आणि त्या धार्मिक स्थळाच्या आर्थिक प्रगतीचं सुद्धा एका प्रकारे चित्र आपल्याला या कुंभमेळ्याच्या निमित्तानं पाहायला मिळत असतं. प्रयागराजमध्ये आत्ता जो मेळावा होतोय त्याच्यानंतर कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा नाशिकला सुद्धा होणार आहे आणि या निमित्तानं नाशिकमध्ये सुद्धा धार्मिक पर्यटन करणाऱ्यांची मोठी गर्दी, मोठी झुंबडच उडणार आहे. कुंभमेळ्याचं दहावं वैशिष्ट्य आहे कुंभमेळा नगरीची उभारणी. यावर्षी प्रयागराजला जो कुंभमेळा होतो आहे त्याला खरोखरच महाकुंभमेळा बनवलेला आहे. उत्तर प्रदेश सरकार आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तर प्रयागराजच्या विकासाचा संकल्पच केलेला आहे. या कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक प्रकल्प या नगरीमध्ये सुरू झालेले आहेत. यावेळचा कुंभमेळा हायटेक सुद्धा आहे आणि त्याबरोबरच अत्याधुनिक सेवा सुविधांनी भरलेला सुद्धा आहे. तुम्ही सोशल मीडियावर पाहत असाल की धार्मिक पर्यटन करणाऱ्यांसाठी किंवा कुंभमेळ्याला येणाऱ्या यात्रेकरूंसाठी मोठे मोठे पंचतारांकित तंबू उभारलेले आहेत. सगळ्या भाविकांची राहण्याची सोय, जेवणाची सोय, त्याबरोबरच वाहतुकीची सोय यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं मोठा जामानिमा उभारलेला आहे. आणि कुंभमेळ्याचं आयोजन नेमक्या पद्धतीनं, नेटक्या पद्धतीनं कसं करून दिलं जातं याचा एक आदर्शच उत्तर प्रदेश सरकारनं घातलेला आहे आणि यामुळे जगाला महाकुंभ मेळ्याची भुरळ पडलेली आहे. प्रयागराजला 13 जानेवारीला सुरू झालेला हा कुंभमेळा 26 फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. तब्बल 45 दिवस भारतीय संस्कृतीचा, आपल्या प्राचीन परंपरांचा, अध्यात्माचा, नद्यांचा हा एक महोत्सवच असणार आहे आणि म्हणूनच जगभरामध्ये याची चर्चा रंगलेली आहे. कुंभमेळ्यामध्ये शाही स्नानाचे काही मुहूर्त ठरलेले असतात. पौष पौर्णिमेच्या निमित्तानं शाही स्नानाचा हा सुंदर सोहळा गंगा नदीच्या किनारी आपण पाहिला. यानंतर सुद्धा शाही स्नानाचे अनेक मुहूर्त आहेत, त्याच्याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला देतच राहणार आहोत. पण या कुंभमेळ्याबद्दल, अध्यात्माच्या बद्दल, भारतीय परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि वनइंडिया मराठी हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा.